तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्या सोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, PSI, STI, ASO, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, 7350219093 किंवा 9022686944.
नववर्षाच्या पूर्वसंध्येला विरारमध्ये मोठी कारवाई करण्यात आली. यात लाखोंचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. अंमली पदार्थ विरोधी पथकाने नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला 1 करोड 47 लाखांचे ड्रग्ज पकडल्याने वसईत खळबळ माजली आहे. नालासोपाऱ्याच्या प्रगतीनगर परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. नववर्षाच्या स्वागतासाठी मीरा भाईंदर, वसई विरारमध्ये आयोजित कार्यक्रमांमध्ये अंमली पदार्थांचा वापर होण्याची शक्यता असल्याचे नववर्षाच्या स्वागतासाठी मीरा भाईंदर, वसई विरारमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये अंमली पदार्थांचा वापर होण्याची शक्यता असल्याचे संकेत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिले होते. त्यानुसार पोलीस पथकाने कारवाईची तयारी केली होती. यावेळी गस्तीदरम्यान प्रगतीनगरच्या हायस्टेशन रोडवर दोन नायजेरियन तरुण आढळून आले. एकाच्या पाठीवर सॅक बॅग व दुसऱ्याच्या खांद्यावर क्रॉसमध्ये लहान सॅक अडकवली होती. त्या दोघांच्या हालचाली संशयास्पद वाटत असल्याने त्यांच्याकडे कोणतातरी अंमली पदार्थ असल्याची शक्यता निर्माण झाल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आलं. त्या दोघांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 1 करोड 10 लाख 88 हजार रुपये किमतीचे मॅफेड्रॉन व 36,12,000 रुपये किमतीचे कोकेन असा एकूण 1 करोड 47 लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. दरम्यान तुळींज पोलीस ठाण्यात त्या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.